नमस्कार, अ, मी Siddhi Kulkarni. मी जळगाव पाचोरा इथून आलेली आहे आणि मला अभिनयाचं रौप्य पदक मिळालेलं आहे नाटक वाघमारा जानकीरामसाठी. त्यामध्ये माझा सपनी नावाचा रोल होता. मला अ, मी पहिल्यांदाच नाटक या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि मला खूप आवडलं. प मी सर्वात प्रथम धन्यवाद देईल माझ्या गुरुजींना, म्हणजे वैभव मावळे सरांना आणि अ, माझे गुरुजी अ, हास्यजत्रा फेम अ, हेमंत पाटील सर यांना. अ, मला खूप छान वाटलं इथे येऊन. इथली मॅनेजमेंट, त्याच्यानंतर इथे अ, इथला अनुभव माझा पहिल्यांदाच होता. First experience was a very memorable माझ्यासाठी आणि मी ह्या गोष्टी पहिल्यांदा बघितल्या, मला खूप आवडल्या आणि मी निशब्द आहे, मी सांगू शकत नाही. माझे वडीलसुद्धा माझ्यासोबत इथे पारितोषिक घेण्यासोबत आलेले आहे. मी thank you.